हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? गावाकडील घरगुती जेवण या चॅनलवर मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण मस्तपैकी मसुराची आमटी बनवणार आहोत, एकदम गावरान पद्धत आणि कमीत कमी वस्तूंमध्ये. फक्त कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रक घालून ही छानपैकी आमटी मी बनवली आहे. एकदा करून बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की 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 करा. चला आपण आमटीला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते कांदा कट करून घेणार आहे. आता आमटीसाठी आपण कांदा, खोबरं, मिरची, कोथिंबीर, आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. इथे बघा छानपैकी मी कांदा कट करून घेतलाय. त्यानंतर खोबरंही कट करून घेते. खोबरं उन्हात मी तापून घेतल्यामुळे बघा कसं कडक झालंय, त्यामुळे कापतानाही थोडंसं जड जातंय मला. चला आपलं इथं खोबरंही कट करून झालेलं आहे. नंतर कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे आणि मग कट करून घेतली आहे. मिरचीही कट करून घेतलेली आहे. आता हे कांदा खोबरं जे आहे ते आपण भाजून घेणार आहोत. खोबरं मी तेल न टाकताच परतून घेते. खोबऱ्यामध्ये तेल असतं त्यामुळे तेल टाकायची गरज नाही पडत. आमच्याकडे ना खूप कडाक्याची थंडी आहे, तुमच्याकडे थंडी आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे ही मसुराची आमटी, मसुराची डाळ कशी बनवतात ते पण मला सांगा. बाकी तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. एकदम साध्या सोप्या पद्धतीने रेसिपीज असतात माझ्या. चला आपलं इथं खोबरं भाजून झालेलं आहे. त्यानंतर मी इथे कांदा टाकलेला आहे. कांदा थोडासा परतला की त्यामध्ये मी तेल टाकणार आहे, जेणेकरून कांदा लवकर परतला जातो. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. चल आणि त्यातच मी दोन मिरच्या ज्या घेतल्या होत्या आपण लाल मिरच्या, त्या लाल मिरच्याच मी यामध्ये टाकल्यात. कट करून घेतल्यात जेणेकरून त्या उडू नयेत. आणि इथे थोडी आलं आणि लसूणची पेस्ट पण घेतली आहे, ती आपल्याला त्यामध्येच छान मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे माझा खोबरा, कांदा, मिरची आणि आलं लसूणची पेस्ट तयार आहे. याचं मी वाटणही करून घेतलं आहे. आता इथे मी मसुराची डाळ घेते आहे. आपल्याला ती स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिट भिजत ठेवणार आहे मी, जेणेकरून ती छान शिजली जाईल. चला आपण आता फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी ना मी इथं कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये टाकायचे तेल.
तेल चांगलं कडकडीत गरम झालं की आपल्याला त्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण टाकतोय कढीपत्ता. मोहरी आणि कढीपत्ता छान असा परतून झाला की त्यामध्ये आपण बेसिक मसाले टाकणार आहोत. पहिले टाकले मी लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, थोडासा मटन मसाला टाकायचा आहे आपल्याला, किंवा तुमच्याकडे चिकन मसाला असेल तरी टाका. नंतर धना पावडर टाकली आहे, हळद, हे सर्व मसाले टाकले की त्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा आहे मसाला. नंतर आपण जे कांदा खोबरा कोथिंबीरचं वाटण केलं होतं ते वाटण टाकून छान एकजीव असं करून घ्यायचं आहे. चल यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून परत एकदा मिक्स करून त्यावर झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेणार आहोत, जेणेकरून हा मसाल्याचा जो कच्चेपणा आहे तोही जाईल आणि टेस्टही खूप छान येते त्याला. चला मी त्यावर झाकण ठेवलंय आणि थोडा वेळ म्हणजे एक पाच मिनिट लो फ्लेमवर बघा कसं छानपैकी शिजवून घेतले. तेल सुटलंय मसाल्याला. आता यामध्ये आपण जी डाळ भिजवली आहे ना ती डाळ टाकणार आहोत. चला मी ही डाळ आता ट्रान्सफर करते त्याच्यामध्ये. डाळ ट्रान्सफर केली की छान मिक्स करून घ्यायचंय, गरजेनुसार पाणी टाकायचंय आणि मीडियम फ्लेमवर डाळ छान शिजवून घ्यायची. एक दहा ते पंधरा मिनिटात होणारी भाजी आहे, आमटी आहे, जास्त वेळ काय लागत नाही आणि भाकरीसोबत चुरून खायलाही खूप छान लागते, चविष्ट. एकदा करून बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चलो बाकी काय म्हणताय, कुठून आहात तुम्ही एकदा कमेंट करून नक्की सांगा मला. चला बघा मी पाणी टाकून छानपैकी आता आमटी शिजवून घेणार आहे. आमटीला अशा पद्धतीने उकळी येत आहे. डाळ इथे रेडी आहे. Bye bye all, take care. खूप थंडी आहे, काळजी घ्या.